गणपती बाप्पा आले की सर्वांनाच लगबग लागते ती म्हणजे उकडीच्या मोदकांची. उकडीचा मोदक हा असा प्रकार आहे तो सर्वांच्या जिव्हाळ्याचा आहे, सर्वांनाच आवडतो, पण बनवायला तितका काही सोपा नाही आहे. उकडीचे मोदक बनवताना बऱ्याच जणांना पिठी कशी बनवावी हे समजत नाही, तांदूळ कुठला वापरावा हे समजत नाही. सोबतच हे दोन्ही केलं, छान अशी पिठीसुद्धा बनवली, पण त्याची उकड काढून पारी बनवून कळ्या काही पाडता येत नाहीत, कारण ते सर्व होतं सरावाने. आपण वर्षातून एकदा उकडीचे मोदक बनवायला घेतो आणि मग कळी काही मात्र पडत नाही, मग मन नाराज होतं. उकडीचा मोदक खावासा तर वाटतो, सुबक सुंदर दिसावा असंही प्रत्येकाला वाटतं, आपला उकडीचा मोदक छान दिसावा. त्यासाठी मी अगदी सोपी पद्धत घेऊन आलेली आहे बघा. हा जिभेवर ठेवताच विरघळणारा उकडीचा मोदक आपण बिना तांदूळाची पिठी बनवता बनवलेला आहे. नाही याला आपण पारी लाटून याच्या कळ्या पाडल्या तरीसुद्धा इतक्या सुंदर सुबक उकडीचे मोदक बनून तयार झालेत. ते कसे हे बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल. बघू शकता एकन एक कळी अशी छान उठून दिसत आहे. सोबतच आपले उकडीचे मोदक अगदी पांढरे शुभ्र झालेले आहेत, तरीसुद्धा याच्यामध्ये आपण पिठी वापरलेली नाहीये, म्हणजे तांदूळाची पिठीच आपण तयार केलेली नाहीये. अगदी सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला हे मोदक करून दाखवते. तांदूळ कुठला वापरावा हे समजत नाहीये तर मग ता-, ते सुद्धा प्रश्न मिटला आहे, कारण कुठलाही तांदूळ घ्या, अगदी तुम्ही बासमती तुकडा घेतला तरीही चालेल. तसं जर म्हणाल ना, उकडीचे मोदक बनवायला आंबे मोहर, इंद्रायणी हे तांदूळ वापरले जातात, कारण ते सुवासिक असतात. पण आता प्रत्येकाला तांदूळ तो भेटेलच असं नाहीये. काही जण गावाकडे राहतात, त्यांच्याकडे नसतात ते तांदूळ. मग असा तुकडा तांदूळ तर असतोच ना, बासमती तुकडा तांदूळ घेतला तरीही चालेल बघा. एक वाटी घेतलाय आपण हा तांदूळ. आत्ता तांदूळ दुसरा वापरलाय, मग त्याला चिकटपणा यावा यासाठी आपण याच्यामध्ये साबुदाणा वापरणार आहे. हो, जो उपवासाला आपण खातो तोच हा साबुदाणा. अगदी एक वाटी तांदूळासाठी आपण इथे दोन चमचे भरून हा साबुदाणा घेणार आहे. साबुदाणामध्ये स्टार्च असतो, तो चिकट असतो, त्यामुळे आपली पारी अजिबातही फाटणार नाही आणि आपल्या तांदूळाला एक पांढरं शुभ्र असं एक रंग येईल, म्हणजे जेणेकरून आपले मोदक अगदी पांढरे शुभ्र दिसतील. तर आता हे तांदूळ आणि साबुदाणा एकत्रच आपण दोन तास भिजत घातलेला आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे, नंतरच भिजत घालावे, कारण उकडीचे मोदक पांढरे शुभ्र झाले पाहिजेत, त्यासाठी प्रत्येक स्टेप फॉलो करा. तर आता हे आपण दोन तास झाकून ठेवलं होतं, बघू शकता छान असं मस्त भिजलेलं आहे. साबुदाणासुद्धा व्यवस्थित भिजलाय आणि तांदूळसुद्धा भिजलेले आहेत. तर चला हे शिल्लकचं पाणी काढून घेऊयात. हे पाणी फेकायचं नाही, कारण पुढे उकड शिजवताना आपण याच तांदूळाचा वापर करणार आहे.
कारण या पाण्यामध्ये साबुदाण्याचा स्टार्च आला, तो चिकटपणा आलेला आहे, तो आपल्याला पारीमध्ये कामात येईल. तर इथे मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलं, ज्याने आपण चटणी करतो ना तेच भांडं वापरावं. आता त्याच्यामध्ये आपण हे तांदूळ आणि साबुदाणा घालून घेऊयात. जास्त पाणी वापरायचं नाही वाटताना, अगदी दोन तीन चमचे, म्हणजे पाण्याचं प्रमाण योग्य राहील. तीन ते चार चमचे, म्हणजे हा जो चमचा तुम्हाला दिसत आहे पोहे खायचा, या चमच्यानेच तीन ते चारच चमचे पाणी याच्यामध्ये असलं पाहिजे. नसलं तरीही चालेल, पण काही मिक्सरमध्ये नाही वाटल्या जात, म्हणून अगदी तीन चार चमचे पाणी घालून अगदी स्मूथ अशी बघू शकता, अगदी मी स्मूथ ही पेस्ट वाटून घेतली. शक्य असेल तेवढी स्मूथ वाटा. जर तुम्हाला वाटलं याच्यामध्ये काही दाणे राहिले तर तुम्ही याला वस्त्रगाळ करून घ्या, म्हणजे गाळून घ्या एखाद्या कपड्यामध्ये, एखाद्या बारीक चाळणीने, म्हणजे एकही कण याच्यामध्ये तांदूळाचा किंवा साबुदाण्याचा राहता कामा नये. मी अगदी बारीक वाटून घेतलं होतं. तर ते आता कढईमध्ये घालून घेतलं. ज्या वाटीने तांदूळ घेतला होता त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घेतलं आहे बघा. तेच पाणी वापरलं ज्यामध्ये साबुदाणा आणि आपण तांदूळ भिजत घातले होते, जे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं. छान हलवून घ्यायचं, कारण यातला ते सारण लागलेलं आहे तांदूळाचं आणि साबुदाण्याचं, ते सर्व आता निघून येईल. आणि अर्धीच वाटी पाणी वापरायचं. पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. एक वाटी तांदूळ, त्याला दोन चमचे साबुदाणा, त्याला वाटताना तीन ते चार चमचेच पाणी आणि नंतर शिजवताना अर्धी वाटी पाणी, बस. आता हे आपण कढईमध्ये ठेवलं आहे आणि गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची. आणि त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालूयात आणि एक चमचा तूप घालायचं. आता इथे मेल्टेड मी तूप वापरलं नाही म्हणून अर्धा चमचा घातला आहे आणि मेल्टेड जर तूप असेल तर एक चमचा घालावं. आता हे सतत चालवत आपण शिजवून घेऊयात लो टू मीडियम फ्लेमवरती. सतत चालवत शिजवायचं, कारण तुम्ही बघू शकता तांदूळ आहे तर हा असा लगेच घट्ट व्हायला लागतो, म्हणून सतत चालवायचं. ही उकडीचे मोदक अगदी नवशिके लोकंसुद्धा आरामात करतील, ज्यांनी कधी मोदकांचा म सुद्धा बनवला नाही आणि स्वयंपाकातला त्यांना काहीच येत नाही, ते सुद्धा आज उकडीचे अगदी सुबक सुंदर पांढरे शुभ्र मोदक बनवून तयार करतील. सुगरणीसारखे मोदक बनवणं प्रत्येकाला जमत नाही, त्या कळ्या पाडणं प्रत्येकाला जमत नाही. नवीन नवीन लग्न झालं आहे, पहिलाच गणपती उत्सव आहे आणि घरी उकडीचे मोदक बनवायचे आहेत. मग अशा वेळेस तारांबळ न उडता Swatis Recipesला नक्की सबस्क्राईब करा आणि अशा सोप्या सोप्या रेसिपीज नक्कीच ट्राय करा. हे उकडीचे मोदक सर्वांना आवडतील, सर्वजण अगदी आनंदाने आणि कुतूहलतेने तुम्हाला विचारतील जरूर की हे तुम्ही कसे बनवले. ना तांदूळाची पिठी वापरली, ना कुठला तांदूळ घ्यायचा आणि कसा घ्यायचा, पिठी कशी बनवायची आणि कड्या कशा पाडायच्या, अजिबातही टेन्शनच ठेवलं नाहीये मी. सोपीतली सोपी पद्धत आहे बघा. इथे लक्ष द्या, पिठी शिजवताना आपण म्हणजे जे हे उकड आपण शिजवतो याला उकड म्हणतात, जे नवशिके आहेत त्यांना मी सांगते.
हे शिजवताना अजिबातही सोडून जायचं नाही, सतत याला चालवत शिजवायचं. बघू शकता दोन मिनिटांनंतर हे छान असं घट्ट व्हायला लागलेलं आहे. बघू शकता कढाई थोडी थोडी सोडत आहे. आता आपण सतत याला चालवूयात. रंग बघू शकता अगदी पांढरा शुभ्र आलेला आहे, चमकतोय चक्क तो मस्तच. आणि बघू शकता कढाईला कसं सोडत आहे. आता हे आपल्याला असंच शिजवायचं आहे. संपूर्ण याचा असा चक्क असा मस्त गोळा झाला पाहिजे आणि एक चकाकी यावी यासाठी या स्टेपला याच्यावरती अगदी अर्धा चमचा तूप घालावं. म्हणजे काय होते, छान हे कढई सोडायलाही मोकळी होईल आणि याच्यावरती एक चमक येईल बघा. अगदी एक दोन सेकंद परत मी ही शिजवते छान. बघू शकता तुम्ही उकड किती मस्त शिजली. आता मी गॅसची फ्लेम बंद केली, तरीसुद्धा मी हे थोडंसं फिरवून घेते कारण कढई गरम असते बघा. आणि बघू शकता पाहता क्षणी तुमच्या लक्षात येत असेल की उकड आपली इथे परफेक्ट शिजलेली आहे. तर आता आपण याला झाकण ठेवून बाजूला ठेवूयात. याला झाकूनच ठेवावं, झाकण छान असं घट्ट ठेवायचं आणि आता याला साईडला ठेवायचं. तर चला उकडीच्या मोदकांसाठी आपण इथे आता सारण तयार करूयात आतमधलं. आता नारळ कसा खोवा हे जमत नाही, ते खोवायची मशीन नाही आहे घरी, विडीवरती नाही खोवता येत. मग काय करायचं, तर काय असं नारळ, ओलं नारळ फोडून घ्यायचं. आता त्याची ही जी पाट असते तो तुम्ही काढू शकता बरं का, पण नाही जमत आहे काढायला तर काहीच टेन्शन नका घेऊ, कारण या सारणामध्ये आपण गुळच घालणार आहे, त्यामुळे याचा रंग काही जास्त चेंज होणार नाही आहे. काढायचं असलं तर काढून घ्यायची याची पाट आणि छोटे छोटे पीसेस करायचे आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घालून घ्यायचे. आता तुमच्याकडे जर नारळ खोवायची ती यंत्र आहे किंवा मग तुम्हाला विळीवरती नारळ खोवता येतं तर तुम्ही नक्कीच नारळ खोवून घ्या, पण हे त्यांच्यासाठी जे अगदी नवशिके आहेत. आपण मिक्सरला छान असं ते फिरून घेतलं. आता इथे हे मेहनत करावीच लागेल, गूळ आपल्याला खिसूनच घ्यावा लागेल तरच त्याचं परफेक्ट मेजरमेंट येईल. गूळसुद्धा खिसून घेतलाय, नारळसुद्धा मिक्सरला छान असं पल्स मोडवरती फिरून घेतलंय. एक वाटी नारळ तर त्याला आपण पाऊण वाटी गूळ घेतलाय. कढईमध्ये अर्धा चमचा तूप घातलंय आणि त्याच्यावरती खसखस घालायची एक चमचा, छोटा एक चमचा. बघू शकता खसखस छान अशी फुलायला लागते. त्याच्यानंतर आपण जे मिक्सरला खोवून घेतलंय ते नारळ घालूयात आणि आता हे एक दोन सेकंदासाठी फिरून घेतलं की नंतर त्याच्यावरती लगेच तो गूळ घालायचा. बघू शकता गूळ घातल्यानंतर ना हे अगदी लगेच याला पाणी सुटायला लागतं, कारण नारळसुद्धा ओला आहे, गुळाचासुद्धा गोडवा आणि ओलावा याच्यामध्ये येणार आहे, म्हणून हे सतत चालवत आपल्याला शिजून घ्यायचं आहे. म्हणजे व्यवस्थित गूळसुद्धा मेल्ट होईल आणि आपलं सारण व्यवस्थित शिजेलसुद्धा. याच्यामध्ये खसखस जरूर घाला, खूप छान लागते बघा. नारळ मिक्सरवरती फिरवताना लक्षात ठेवायचं की ते पल्स मोडवरती फिरवायचं, नाहीतर एकसारखं जर नारळ मिक्सरवरती फिरवलं तर मग त्यातून दूध बाहेर येईल. तसं न करता पल्स मोडवरती फिरवायचं, एका दोन पीस राहिलं तर ते काढून घ्यायचं.
आणि बघू शकता रंग काय अप्रतिम आलेला आहे. आणि याच्या सारणामध्ये आपण गूळ घातला आहे, त्यामुळे याच्यामध्ये जायफळ हे गेलंच पाहिजे. इलायचीची पावडर घालायची आणि छान असं फ्रेश जायफळ खिसून घालायचं. गुळाचं आणि जायफळचं कॉम्बिनेशन खूप भारी लागतं. आणि बघू शकता आपण नारळाची पाट काढली नाही तर काही फरक पडला आहे का, कारण याच्यामध्ये गुळच घातला आहे, त्यामुळे तो कलर मिक्स झाला आहे. हो की नाही? सोपं. काही जण काही प्रकार अगदी कठीण करून सांगतात, जे नवशिके असतात ते नुसतं गोंधळून जातात, त्यांना वाटते उकडीचे मोदक करणं आपल्याला येतच नाही. असं काहीच नाही आहे. अगदी सोप्या पद्धतीने आज आपण उकडीचे मोदक बनवतोय. तर बघू शकता अगदीच याच्यामधलं पाणी निघून गेलेलं आहे, म्हणजे जे मॉइश्चर होतं खोबऱ्यातलं गुळाचं सगळं निघालेलं आहे. छान असं कोरडं कोरडं झालंय, बघू शकता या पद्धतीचं. तर आता आपण हे साईडला ठेवूयात. इकडे उकड तुम्ही बघू शकता, वा अजिबातही चिकट नाहीये, मस्तच. मी तुम्हाला अगदी जवळून सुद्धा दाखवते. रंग बघा काय पांढरा शुभ्र आलेला आहे. आणि कोणी म्हणेल का बिना तांदूळाची पिठी बनवता ही आपण अगदी तांदूळ भिजू घालून, आणि कुठलाही घ्या, असं काहीच नाही की बासमती घ्या किंवा सुरती कोलम घ्या किंवा इंद्रायणी घ्या किंवा काहीच नाहीये, आंबे मोहर घ्या. आता ती घेतला तर फारच चांगलं, कारण आंबे मोहर आणि इंद्रायणी तांदूळांनी सुवासिक असतो, जसं मी तुम्हाला आधी सांगितलंय. पण नाही भेटला काहीच नाहीये, तुकडा बासमती तांदूळ घ्यायचा, त्याला सुद्धा छान सुगंध असतो. आणि सांगितलेल्या स्टेपनुसार उकड काढून घ्यायची. बघू शकता उकड काय अप्रतिम झालेली आहे. अगदी थोडीशी आपण ती मळून घेतली, जास्त मळायची सुद्धा गरज पडली नाही. आणि अगदी लोण्याप्रमाणे याचे गोळे बनतायत छोटे छोटे. आता आपण याचे गोळे बनवून तयार करूयात. गोळा बनवताना हातावरती थोडासा असा मस्त मॅश करून घ्यायचा, अजिबातही याला तळा जात नाहीये, बघू शकता तुम्ही. तर संपूर्ण माझ्या इथे हे एकवीस मोदकाचे गोळे बनवून तयार झालेत. मीडियम साईजचे बनवतोय आपण, म्हणजे एवढ्या सारणामध्ये मीडियम साईजचे आपले
एकवीस मोदक बनवून तयार होतात. आता हे जर तुमच्या हाताला चिटकत असेल तर याला आपण थोडंसं हाताला तूप लावून घ्यायचं, चिटकणारच नाही आहे कारण उकड आपण अगदी परफेक्ट बनवलेली आहे. पण चिटकलं तर त्याच्यासाठी मी एक टिप्स सांगितले तुम्हाला. बघू शकता अजिबातही तडा गेलेल्या नाही आहे, चिरा गेलेल्या नाही आहे, प्लेन झालेला आहे. आता एक गोळा घेतला, बाकीचा गोळा आपण झाकून ठेवलेले आहेत. आता घेतलाय साचा, कारण आज आपण बिना कळा पाडता उकडीचा मोदक बनवणार आहे. जे अगदी नवशिके आहेत त्यांच्यासाठी ही रेसिपी परफेक्ट आहे. बघा असा मोदक तुम्हाला साचा आरामात मिळेल बाजारात. आणायचा, छान त्याला तूप लावून घ्यायचं, बंद करायचा.
उकळ काढून गोळा बनवलाय, तो असा लांबट करायचा आणि याच्यामध्ये हा असा मस्त भरायचा. आता भरण्याची पद्धत बघा, नुसतं भरायचा नाही, तर हाताला थोडंसं म्हणजे बोटाला थोडंसं तूप लावायचं आणि सगळ्या बाजूने तो छान असा प्रेस करून घ्यायचा आतमध्ये. म्हणजे याच्यावरची जी ही डिझाईन आहे, ह्या ज्या कड्या आहेत त्या आपल्या मोदकावरती अगदी उठून येतील. जे आता सारण तयार केलं होतं ते छान असं भरायचं, मस्त आतमध्ये असा गड्डा करायचा व्यवस्थित आणि आता हे वरतून बंद करून घ्यायचं. आणि आता उकडीचा मोदक बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता, कळ्या तुम्ही बघू शकता काय मस्त याला आलेल्या आहेत. तर चला आता या पद्धतीने सर्वच मोदक आपण इथे बनवून तयार करूयात.
आहा, बघू शकता काय पांढरे शुभ्र अप्रतिम असे उकडीचे मोदक आपण इथे बनवून तयार केलेले आहेत.
नाही तांदळाची पिठी बनवली आणि पारी बघू शकता काय पातळ केलेली आहे, आतमधलं सारण सुद्धा दिसतंय अप्रतिम. आता हे स्टीम कसे करायचे ते बघूयात, कारण उकडीचे मोदक स्टीम जर व्यवस्थित केले नाही तर ते चिवट होतात, चिकट होतात. तर चला आता स्टीम करायची पद्धत पाहूयात. इथे मी स्टीमर घेतलेला आहे. आता तुम्हाला जर केळीचं पान मिळालं तर खूप छान, नाही मिळालं तर अशी जाळी घ्यायची बघा. स्टीमर नाहीये तर मग कढईमध्ये पाणी ठेवायचं, त्याच्यावरती एखादं स्टँड ठेवायचं आणि त्याच्यावरती मग उकडीच्या मोदकांची प्लेट ठेवावी. माझ्याकडे स्टीमर आहे तर म्हणून मी अशी जाळी घेतली, त्याच्यावरती ठेवली, थोडंसं तुपाचा हात लावून घ्यायचा बघा आणि आपले असे मस्त मोदक थोड्या थोड्या अंतरावरती ठेवून पाण्याला अशी उकळी आल्यानंतर ते स्टीमरमध्ये ठेवावे. थंड पाण्यामध्ये ठेवायचे नाहीत, कारण ठेवल्या ठेवल्या त्याला छान अशी वाफ लागली पाहिजे. आणि बघू शकता फक्त दहा मिनिटात आपले उकडीचे मोदक स्टीम होऊन तयार झालेले आहेत, कारण उकड आधीच शिजलेली असते, वाफवायला जास्त वेळ लागत नाही. आणि तुम्ही जर जास्तच वेळ हे स्टीम केले तर मग ते चिवट होतात. आता छान अशी मस्त तुपाची धार या मोदकांवरती सोडायची. केसर लावलेला आहे गार्निशिंगसाठी, छान दिसतं. अप्रतिम. तर किती सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला उकडीचे मोदक बनवून दाखवलेत ना. मग यावर्षी जरूर गणपती उत्सवामध्ये उकडीचे मोदक बनवा आणि सर्वांजवळून कौतुकाची थाप मिळवा. मोदक मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते. स्टीम झाल्यानंतरही बघू शकता याच्यावरच्या ह्या कळ्या ज्या आहेत त्या अप्रतिम दिसतायत. रंग अजिबातही चेंज झालेला नाहीये. आपण स्टीम परफेक्ट केलेला आहे. जास्त स्टीम करू नका. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या छोट्या मोठ्या सर्व टिप्स तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमचे उकडीचे मोदकसुद्धा असेच बनतील, अजिबातही चुकणार नाहीत.
तांदूळ भिजू घातल्यापासनं तर आपण मोदक बनवापर्यंत सर्व छोट्या मोठ्या टिप्स अगदी डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तरीसुद्धा काही अडचणी आल्या तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तर मग वाट कसली पाहताय, यावर्षी उकडीचे मोदक जरूर बनवा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. रेसिपी जर आवडली, युजफुल वाटली तर नक्कीच आपल्या मित्रपरिवारात शेअर करा, म्हणजे ते सुद्धा अगदी सहजतेने मऊ लुसलुशीत कापसासारखे उकडीचे मोदक बनवू शकतील. मोदकाचं सारण तुम्ही बघू शकता, टेक्स्चर, रंग तुम्ही बघू शकता, अप्रतिम आलेला आहे. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही, केलं नसेल तर हक्काने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला अशा साध्या, सरळ आणि सोप्या रेसिपीज पाहायला मिळतील आणि बेल आयकॉन जर क्लिक केलं तर तुम्ही त्या मिससुद्धा नाही करणार. तर भेटूया अशाच नवनवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.